नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज बावीस सप्टेंबर. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहूया हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये नांदेड, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना दक्षिण, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली या पट्ट्यामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना उत्तर, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार गडगडाटी पावसाची शक्यता राहील, परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल, विखुरलेल्या स्वरूपात राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.